नमस्कार, मी अविनाश मुळीक आणि आज विषय असा आहे की कोल्हापूरमध्ये मी 2016-17 या साली आमचे एक मित्र आहेत आणि कोल्हापूरमध्ये काही जमीन घेतली होती आणि त्या अनुषंगाने आज मी थोडंसं बोलतो आहे. माझे एक मित्र दीपक राजाराम काळे म्हणून मित्र होते, त्यांनी आणि मी एक जागा घेतली होती 22 लाखामध्ये 16-17च्या ह्या दरम्यान. तर त्याची व्हॅल्युएशन त्यावेळेला 30 लाख होती. तर ज्या व्यक्तीला गरज होती त्यांनी आमच्याकडून 22 लाखाला ती जागा आम्हाला दिली. तर आम्ही 22 लाखाला ती जमीन घेतली आणि 30 लाख त्याची व्हॅल्युएशन त्यावेळेला होती. तर आत्ता त्याची व्हॅल्युएशन 55 ते 60 लाखच्या दरम्यान आहे. तर मुद्दा असा आहे की माझे मित्र दीपक काळे म्हणून ते 19-20 साली एक्सपायर झाले, ॲक्सिडेंटमध्ये ते वारले. त्यांच्या पश्चात त्यांची मिसेस आणि मुलगा ते आहेत. तर मुलगाचं वय आता 15 आहे आणि त्याचं नाव आहे मनीष काळे आणि वहिनींचं नाव आहे धनेश्री काळे. तर मुद्दा माझा असा आहे की मला आयकर विभागाच्या माध्यमातून एकतरी हे 2010 साली पॅन कार्ड काढलं होतं आणि हे 2010 साली हे गहाळ झालं होतं आणि काढलं होतं. तर गहाळ होऊन लई वर्ष झाले होते. तर नवीन मी हे काढलं तर पॅन कार्डवर वेगवेगळे नंबर आलेले आहेत, हे स्कॅनर आणि हे बिना स्कॅनरचं. तर ह्याच्यावर जी प्रॉपर्टी अटॅच होती त्याच्या माध्यमातून मला आयकर विभागाकडून माझ्या सर्व बँकेला सील करण्यात आलेलं आहे आयकर विभागाच्या माध्यमातून. आता त्यांच्याकडे मी गेले असता मला त्यांनी सगळा अर्ज दिला, चौकशी सगळी केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की एक महिना झालं माझे बँक अकाउंट सगळे सील आहे. कुठलाही व्यवहार माझा होत नाही आहे. आयकर विभागाकडून सगळ्या गोष्टी झालेत आणि सायबर तक्रार कोणी दिली, काय दिली त्याबद्दल मला दुमत नाही. पण मी कष्टातून घेतलेली जमीन त्याची आता 55 लाख किंमत होते, पण त्याची चौकशी आयकर विभागाने लावली असली तरी पण मी हात जोडून विनंती करतो की माझे बँक अकाउंट्स आहेत ते मला चालू करावं. आणि आता त्यांनी तर मला 3 महिन्याचा कालावधी दिला आहे, तर इतके महिने मी थांबू शकत नाही, कारण की मलाही पूर्ण पुढचे व्यवहार आहेत आणि ते पूर्ण करायचे आहेत. तर मी न्यूजच्या माध्यमातून सर्वच अधिकाऱ्यांना विनंती करतो की थोडंसं मला कोऑपरेट करा आणि सहकार्य करा. धन्यवाद.